नमस्कार शेळी पालक मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, थोडी तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं थोडा आवाज तुम्हाला दबक येईल, त्याच्यामुळं क्षमा असावी सुरुवातीलाच, कारण कसं आहे, सर्दी न परेशान आहे थोडं, त्याच्यामुळं आवाज थोडा दबक येणार आहे, सहन करून घ्या एवढ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये जे आपले काही शेळी पालक बांधव आहेत ते फिरस्ती शेळी पालन करतायत आणि फिरस्ती शेळी पालन शेळ्या फिरत असताना जो काही कवळा पाला असतो, आता जे पालवी म्हणतो आपण त्याला, तर ही पालवी येत असती पावसाळ्यामध्ये आणि ह्या पालवी खाल्ल्याच्या नंतर काही काही शेळ्यांना मावा म्हणतायत त्याला, मावा म्हणजे तोंडाला खरबड खरबड उठणं होटाला, तर ही बिमारी होते. तर ती कशामुळे होते मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या शेळ्या चरायला जातात त्यावेळेस नवी पालवी असते फुटलेली आणि त्या पालवीवरती काही काही समजा कीटक असतात, काही जीवाणू असतात. ज्यावेळेस ह्या शेळ्या चरतात त्यावेळेस ते त्या होटावरती बसतायत, त्यांच्या समोरच्या त्वचेवरती बसताय आणि बसल्यानंतर ते तिथं त्यांना जखम करण्याचा प्रयत्न करतात. आता जखम केल्यानंतर काय होतं, हे पूर्ण असं येडून येतं. आता येडून आल्याच्यानंतर जसं आपलं थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये जसं तोंड उलतं आहे त्याच प्रकारचा हा प्रकार आहे. हा काय दुसरा काय मोठा रोग नाही. हे थोडं त्या आपल्या जसं सर्दी समजा थंडीमध्ये जसं तोंड उलतं या प्रकारचा हा प्रकार आहे शेळी पालनामधील. तर मित्रांनो, याच्यावर रामबाण उपाय मी आज तुम्हाला घरगुती जो आपण रोजचा खानपानमध्ये वापरतोय तोच उपाय मी याच्यावरती सांगणार आहे. तर मावा म्हणतात त्याला, त्या माव्यावरती हा घरगुती रामबाण उपायांना तुम्हाला जास्त पैसे खर्च करायची गरज नाही, काय नाही. आपल्या घरची घरी भेटणाऱ्या वस्तू आहेत त्याच आपण यूज करून या शेळ्यांचा त्याच्यामध्ये आपण फरक पाडू शकतो. आता त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, पहिले सुरुवातीला हळद घ्यायची, त्याच्यानंतर खोबरेल तेल घ्या, खायचं तेल घ्या, कोणतं घ्या, समजा खोबरेल तेलानं काय लवकर आळून येतं. आणि त्याच्यानंतर एक कापूर घ्या त्याच्यासोबत. हळद, खोबरेल तेल, कापूर ह्या तिन्हीचं पेस्ट तयार करा मित्रांनो. आता हळद आणि कापूर समप्रमाणात घ्या. एक हळदाची कापराची वडी जर घेतली तितकीच हळद घ्या आणि त्याचा मस्त लेप तयार करा. लेप तयार करून त्याला त्याच्यामध्ये तेल टाकून मस्त व्यवस्थित लेप तयार करून घ्या आणि असा हलका मस्त असा कापसाच्या रोवाना म्हणा किंवा तुमच्या बोटानं जरी लावलं तरी चालतं. बोटानं लावल्यापेक्षा कापसाचं रोवाना चांगलं व्यवस्थित लावतं तर असं असं थोडं असं असं लावायचं, चिटकून द्यायचं. हे जर सलग तुम्ही 3 ते 4 दिवस लावलं तर 3, चौथ्या 5व्या दिवशी तुमच्या शेळीच्या जी काही जखम झाली ती कोरडी पडून त्याच्या ज्या वरच्या खपल्या असतात त्या खपल्या पूर्ण निघून जातात मित्रांनो. आणि काय होतं, <clears throat> हे जर शेळ्यांना ही जर बिमारी झाली तर शेळ्यांना तोंड वासवता येत नाही, चारा खाता येत नाही. त्याच्यानंतर त्याच्यापासून मग जास्त जर दुर्लक्ष जर दिलं आपण तर त्याच्यापासून त्याच्यामध्ये एखादी त्याच्यावरती माशी बसली, आसाडी पडू शकते. आसाडी पडल्यानंतर तोंड खराब होऊ शकतं सगळं शेळीचं. त्याच्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त लवकर लक्ष देऊन आपली शेळी कशी लवकर बरी होईल, निरोगी होईल याचं नियोजन लवकरात लवकर करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. उपाय काही अवघड नाही आहे, आपल्या घरच्या घरी उपाय हा होऊ शकतो. <clears throat> मी 2 वर्षापासून हा उपाय करत आहे. माझ्या शेळ्यांना तर सहसा होत नाही, कारण शेळ्या माझ्या जास्त करून जास्त बाहेर कुठं जात नाही, आपल्या बांधणीवरतीच असतात, बांधावरतीच. आणि सहसा आपण त्यांना असं गवत आणून टाकत असतो. जास्त फिरत ज्या शेळ्या जास्त फिरस्ती आहेत त्यांना ते होतं आहे, काहीला होतं काहीला होत नाही. पण ज्यांना झालं त्यांनी हा विलाज 100% करून बघा, 100% फरक पडणार आणि पडणार. हे काही जास्त खर्च करायचं काम नाही तुम्हाला, खर्च कोणताच नाही तुम्हाला. खोबरेल तेल आपल्या घरी अवेलेबल असतं. त्याच्यानंतर हळद असते, कापूर आणायचा. कापूर काय 5 रुपयाची डब्बे जरी आणले 5-10 रुपयाची तरी तुम्हाला समोर चालून बरेच दिवस कामी येऊ शकते. अशा प्रकारे तुम्ही चांगल्यापैकी नियोजन करून आपल्या शेळ्यांचं जे तोंडाला झालेला मावा आहे त्याचं तुम्ही निदान करून शेळीला लवकरात लवकर नीट करू शकता मित्रांनो. तर हा थोडक्यात माहिती देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, जास्त खर्चाकडं न जाता आपण घरगुती कसे उपाय करावं याच्याकडं आपला जास्त कल पाहिजे. शेळी पालक जेवढे मित्र आहेत त्यांनी खरोखर आपल्या शेळी पालनामध्ये खर्च जर कमी करायचा असेल तर अशा पद्धतीनं घरगुती पण विलाज करणं खूप गरजेचं आहे. मी तर आता बरेच दिवस झाले, म्हणजे आपल्याला अनुभव आलेला आहे. पहिले सुरुवातीला मी डॉक्टरांना बोलत होतो, पण आता आपण डॉक्टरांना जास्त नाही, समजा इमर्जन्सी असलं तरच बोलायचं, नाही तर मग आपलं घरगुती विलाज तर आहेच. घरगुती विलाज करूनच आपण आतापर्यंत शेळ्यांचं चांगल्यापैकी नियोजन केलेलं आहे. त्या दिवशी कुठे ती पाठ पाठ बसली, हे बघ कुठे ती पलीकडची ती कोपऱ्यात दिसते की तुम्हाला, ती ती लगेच शेडला खेटून विंचू चावला त्या पाठीला, विंचू चावला, त्याचा इलाज केला मी, पण 100% फरक पडला. मला वाटलं दादा कसं होतं आणि कसं नाही, पण 100% वाचलं पिल्लू ते आपलं, पाठ होती, वाचली बिचारी आणि एकदम आनंदात आहे आता. शेळ्यांना हे बघा, हे बघा पाय, ही वंडीची पाठ आहे ते बघा पिऊन राहील तिला. ही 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 आली आली, ही पाठ किती सुंदर आहे बघा. त्या दिवशी जर मी हा विलाज नसता केला तर डॉक्टरला 1-1.5 तास बाकी होता, तोपर्यंत ही पाठ राहिली नसती मित्रांनो. त्याच्यामुळं प्रयत्न करणं आपलं गरजेचं आहे. मी असं म्हणत नाही तुम्हाला डॉक्टरला दाखवायचं असेल डॉक्टरला पण दाखवू शकतो, पण सहसा आपला इलाज करून, घरगुती इलाज करून बघायचा. थोडी तब्येत बरोबर नाही मित्रांनो, सर्दी खूप झालेली, त्याच्यामुळे माफी असावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशाच घरगुती विलाज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत. आपल्याकडे भरपूर काही घरगुती विलाज आहेत, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, जय हिंद जय महाराष्ट्र.